बोला आणि सर तुम्हाला हा कॉल मोदी सरकारच्या योजना बद्दल आपली प्रति, प्रतिक्रिया पक्षासाठी खूप महत्वाची आहे आणि आपल्याला किंवा तुमच्या कुटुंबातील को को इतर कोणालाही प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत लाभ मिळाला आहे ला काय हो हो आणि सर आपल्याला हे जाणून आनंद होणार आहे की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आतापर्यंत तीन कोटी एकाहत्तर लाख गरजू कुटुंबांना घरी देण्यात आलेली आहे आणि तर लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपाला पाठिंबा देणार काय पाठिंबा द्यायला काही हरकत नाही मॅडम ओके कोण थोडस माय ऐकता का हां बोला सर बोला आता सोयाबीनचे दहा हजाराचे भाव चार हजारान सोयाबीन नाही चाललं हां ओके हां सर आणि तुमचं मोदी सरकार मोदी सरकार मोदी सरकारचं काय केंद्र सरकार काहून ना म्हणत तुम्ही मोदी सरकार एकट्याच नाही मॅडम ते केंद्र सरकार म्हणा तुम्ही तुमचं चुक चुकून राहिलो ना मीडियावाल्याच चुकते तुमचंही चुकते तुम्ही केंद्र सरकार मोदीच मोदीच एकट्याच आहे काय आतापर्यंत आता माझा आतापर्यंत आम्ही बीजेपीलाच वोटिंग केलं ओके तुम्ही हा कॉल रेकॉर्डिंग होत असेल ना हा कॉल हा कॉल अधिक वरच्या वरिष्ठाने पाठव जा आणि माय म्हणून ते म्हणा दहा हजाराचा सोयाबीन चार हजाराने चाललं नाही हे महागाई किती वाढून आणि काय तुमचा का, काय काय म्हणता तुम्ही भाजपला पाठिंबा देतो अरे भाजपले मतदान केल्यापेक्षा आम्ही आमचे लेकरोबाई घेऊन आम्ही आत्महत्या करून टाकेल पण भाजपले मतदान नाही दे आम्हाला आमचं आम्हाला जगणं मुश्किल करून टाकलं तुमच्या सरकारने नाही शेतकऱ्याने काय काय शेतकऱ्यावर ध्यान आहे मोदी सरकारचं पण मोदी सरकार मोदी सरकार मोदीच्या घरचं एकट्याच आहे का ते केंद्र सरकारचं करून म्हणत तुम्ही मी गलत बोलून राहिलो का तुम्ही सांगा सर नाही सर तसं काही नाही आहे तुमची एक योजना हो इतका म्हणजे असं करता कि असं वाटून राहिल तुम्ही काय लोकांना देता आणि काय नाही काय देता आमचे आमचेच पैसे मोदी सरकार खाऊन राहील हा दहा हजाराचं सोयाबीन आज चार हजारांनी घेऊन नाही राहिला मार्केटमध्ये कोणी आम्हाला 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 काही जीव आहे ना आमचाही काही आत्मा बोलत असेल ना बरोबर आहे सर तुम, हा तुम्ही लोकांच्या प्रतिक्रिया येत असेल सांगायला पाहिजे तुम्ही लोकांच्या अशा प्रतिक्रिया येतात हो सर आम्ही बाब्लो पुढे पर्यंत सांगू आणि सर आम्ही जेवढ्या पण तुमच्या समस्या आहेत आम्ही सर काही समस्या पण सांगू मॅडम मला तुम्ही माझ्या बहिणी सारख्या ओके काय म्हणतो माझी बहीण काय तुम्ही काय यातला काही विषय नाही तुम्हाला काय तिकून जसं सांगते असं तुम्हाला बोलाव लागते पण ह्या जे आमच्या आमचे आम्ही आम, जे आत्म्यातून बोलून राहिलो हे तुम्ही वर कळवाले पाहिजे की या लोकांची अशी नाराजगी आहे म्हणून ते झालं का ते गॅस दिला म्हणून झालं का आज आज मी विचाराचा मालक हा मी विशक्कर जमीन व्हायचं मॅडम हां सर आम्ही आम विचक्कर जमीन व्हायचं आता शिवसंक्रांतचा कार्यक्रम झाला आमच्या घरच्या आमच्या घरच्या लोकांचे दागिने बँकेत गव्हाण आहेत अजून आमचे जण सोडलं नाही होऊन राहिले आम्हाले शंभर पटे सोयाबीन झालं दहा okay. ओके दहा हजारानं जर आमचं सोयाबीन गेलं असतं आज केवळ किती रुपया सोयाबीन झालं असतं आज चार हजार रुपयानं सोयाबीन विकायचं काम पडून राहिलं दागिने तरी सोडलं होतं का आमच्या इन okay. बरोबर आहे सर तुमची गोष्ट तुम्ही याचा विचार करा म्हणजे मोदी सरकार मोदी सरकार काय काही शिक्का नाही लागेल बदल बदलणार आहे ना पंतप्रधान केंद्र सरकार म्हणा ना तुम्ही केंद्र सरकार आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा केंद्र सरकारची योजना म्हणा सरकारच त्याच्या काही एकट्याच्या घरचं आहे का <laughs> तसं हो सर तसं काही नाही आहे आणि सर तुमची जेवढी पण आम्ही प्रॉब्लेम आहे आम्ही तुमची प्रॉब्लेम पुढे पर्यंत सांगू तुमच्या मोदी सरकारने तुमच्या या सरकारने मतदान केल्यापेक्षा आम्ही आमच्या लेकरून आम्ही मरून जाऊ पण तुमच्या सरकारने मतदान करणार <laughs> नाही सर तशी काही गोष्ट नाही आहे नाही नाही मॅडम आमची नाकी, नाकी ना नहीं, नहीं न आणला या सरकारनं शेतकऱ्याले एक तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला कॉल लावा तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडातून हेच निघितलं नाही तर मी आज लोक जईपासून माझं मतदान पडलं मॅडम मी आता पंचेचाळीस वर्षाचा आहो मी आज आता लोक बीजेपीला मतदान दिलं याच्यानंतर बीजेपीला जर मतदान दिल तर मी झाडाला फाशी घेऊन मरेल पण मतदान नाही देईल बीजेपीला इतकं शेतकऱ्यांना इतकं इतकं शेतकऱ्याचं ते म्हणजे त्याला काही समजूनच नाही कांद्यावर बंदी काही समाटे मार झाले की टिकून आणला नेपाळ मधून आणा कांद टमाटे ने, नेपाळ नेपाळ मधले शेतकरी आहेत या भारतातले शेतकरी वैद्येत काय काय काम होतं तुमचं कांद्यावर बंदी निर्यात बंदी लावायची ते नेपाळ मधून समाटे आणले आता त्या म्यानमान चुर आणा आणि चुरीचे भाव टाकावायचे कापटून म्हणा ओके ओके ठीक आहे सर तुमची जी प्रॉब्लेम आम्ही पुढेपर्यंत सांगू आणि सर ते तुमचे दे। मत आहे सर तुम्हाला ज्यांना पण द्यायचे असेल तर देऊ शकता आम्ही काही जबरदस्ती नाही करत आहोत सर तुम्हाला जबरदस्ती केल्यावर त्या बीजेपीला मतदान देल्यापेक्षा तुम्ही सांगून आलो तुम्हाला आम्ही फाशी घेऊन बरोबर त्याला मतदान नाही देऊ पण त्या मॅनमॅनवरून तूर आणली तुम्ही त्या म्हणा तेरा हजार सहाशे पन्नास रुपयांनी तूर पडली अच्छा शेतकऱ्याला दहा हजार द्यायला बोबलून नाही राहिलेले तुम्ही प्रत्येक शेतकऱ्या प्रत्येक शेतकऱ्याची हेच प्रतिक्रिया येईल मॅडम तुम्हाला ओके okay, okay. ओके मार्केट मध्ये आहोत घेऊन आलो कटावून मानून राहिलो आम्ही आम्ही कटायला कटायला हवं आम्ही ओके ओके ठीक आहे सर तुमची अशी विधानसभा काय आहे सर हे मूर्तीच्या ओके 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 ठीक आहे सांगा गणेश संगे माय नाव समोर सांगा ईडी सीबीआय पाठवत असेल तर त्या पाठवून ते ईडीची सीबीआय दौच देते ना कोणाला बी आणि ते मला पाठवून त्याला दाखवतो मला इकडे किती कर्ज आहे तर सर okay, तुमची जेवढे पण प्रॉब्लेम आम्ही सांगू सर पुढेपर्यंत ठीक सर वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर कॉल डायरेक्ट हो सर uh, हो oh, ठीक oh, आहे सर धन्यवाद सर तुमच्या दिवस वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर तुमच्या दिवस तुम्ही जाओ धन्यवाद